आपण साऱ्या यशस्विनीची आशा, आपण साऱ्या यशस्विनीची आशा, शिकू नव्याने आत्मशक्तीची भाषा, शिकू नव्याने आत्मशक्तीची भाषा, आपण साऱ्या यशस्विनीची आशा.
आज आपण महिला बचत गटाच्या रेशन दुकानदारांना भेट द्यायला आलेलो आहोत. नमस्कार ताई.
नमस्कार.
आपलं नाव?
माझं नाव उषा सचिन हांडे.
आणि आपला बचत गटाचं नाव?
माझ्या बचत गटाचे नाव सिद्धाई महिला बचत गट.
तुमच्या बचत गटात किती महिला आहेत?
माझ्या बचत गटात 10 महिला आहेत.
आणि तुमचा बचत गट कुठल्या साली सुरू झाला?
माझा बचत गट 2007 साली चालू झाला. त्या माध्यमातून आम्ही वेगवेगळे प्रशिक्षण घेतले. त्या माध्यमातून निर्धारचं पण आम्ही प्रशिक्षण घेतलेलं आहे यशस्विनी अभियानामार्फत.
आणि मग तुम्हाला हे रेशन दुकान कशा पद्धतीने मिळालं त्याची थोडक्यात माहिती सांगा.
आम्हाला हे रेशन दुकान यशस्विनी सामाजिक अभियान माननीय सुप्रियाताई सुळे यांच्या मार्गदर्शनाखाली मिळाले.
आणि हे रेशन दुकान मिळताना तुम्हाला काय काय अडचणींना सामोरं जावं लागलं आणि तुम्हाला या कुणाकुणाची मदत झाली?
आम्हाला भरपूर अडचणींना सामोरं जावं लागलं. याच्यात आम्हाला शहर समन्वयक सौ संगीता सुराणा, माननीय विश्वास ठाकूर सर यांचं मार्गदर्शन भरपूर लाभलं.
आणि हे रेशन दुकान तुम्हाला किती साली मिळालं?
आम्हाला हे रेशन दुकान 2011 साली भेटलं.
आपण साऱ्या यशस्विनीची आशा, आपण साऱ्या यशस्विनीची आशा.